टेंभू अभियंता राजन रेड्डीयार यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. टेंभू योजनेचे वरिष्ठ अभियंता राजन रेड्डीयार यांनी शेतकऱ्यांना खोटी लेखी आश्वासनं देऊन फसवले. याबाबत त्यांच्यावर चौकशी करून गुन्हा दाखल करावा. याबाबत 30 मे 2025 रोजी पाणी संघर्ष समितीकडून पोलीस ठाण्यावर मोर्चा आंदोलन करणार असल्याचं GD बापू लाड यांची विचारधारा व वारसदार किरण तात्या लाड व पाणी संघर्ष समितीच्या वतीनं अध्यक्ष DS Deshmukh यांनी ही माहिती दिली. या संदर्भात पाणी संघर्ष समितीकडून कडेगाव प्रांताधिकारी रणजितसिंह भोसले, तहसीलदार अजित शेलार व पोलीस निरीक्षक संग्राम शेळके यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात DS Deshmukh यांनी म्हटलंय की आम्ही 2018 पासून टेंभू योजनेचे पाणी मिळावं म्हणून पाणी संघर्ष समितीतर्फे उपोषण, रास्ता रोको, मोर्चा, जलसमाधी यांसह अनेक आंदोलन करत आलो आहोत. त्याबाबत टेंभू ऑफिसतर्फे फक्त लेखी खोटी आश्वासनं कामं पूर्ण न करता दिली. ऑगस्ट 2024 रोजी टेंभू योजनेची अनेक कामं पूर्ण होण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो. टेंभू वरिष्ठ अभियंता राजन रेड्डीयार व मुख्य अभियंता गुणाले यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर पाणी संघर्ष समितीतर्फे आंदोलन स्थगित केलं होतं. त्या लेखी पत्रात कडेगाव व गायकवाड तलावात, चांद सुर्वे तलावात बंदिस्त पाईपलाईननं पाणी मिळेल असं लेखी आश्वासन देण्यात आले होते. परंतु राजन रेड्डीयार यांच्याकडून केवळ आश्वासनांचा पाऊस पडल्यानं टेंभू योजनेचे पाणी उन्हाळ्यात कडेगाव शहर भागात न मिळाल्यानं पिके धोक्यात आली आहेत. शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. टेंभू अभियंता राजन रेड्डीयार यांनी टेंभू योजनेची 3500 कोटी रुपयांची कामं केलेली आहेत. अनेक कामं निकृष्ट दर्जाची आहेत. यामध्ये भ्रष्टाचार झालेला दिसून येत आहे. तसेच राजन रेड्डीयार टेंभू अभियंता 8 वर्ष एकाच ठिकाणी का आहेत? यांचा आका कोण आहे? तरी यांची निकृष्ट कामं व भ्रष्टाचार यांची खातेनिहाय चौकशी करावी. तसेच पाणी संघर्ष समिती व शेतकऱ्यांना लेखी खोटी आश्वासनं गेली 8 वर्ष दिली तर त्यांच्यावर सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा. यावरही आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्हाला नाईलाजानं 5 जून 2025 रोजी लोकहितासाठी भूसमाधी घेण्याची परवानगी द्यावी. तसेच कडेगाव तालुक्यात लाईट सारखी जाते. महावितरण कंपनीकडे गेली 40 वर्ष जुने DP wires खांब आहेत, ते नवीन बसवावेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षात कडेगाव भागात 3 व्यक्ती विजेचा शॉक लागून मृत्युमुखी पडलेत. त्याबाबत महावितरण कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. यावेळी पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, पदाधिकारी सिराज पटेल, संजय तडसरे, जीवन करकटे, कुंडलिक एडके, शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र माने, पत्रकार संदेश जाधव, राजू घोडके, नवनाथ काकडे, सोमनाथ पवार, संजय मदने, नितीन मदने, भाऊसाहेब यादव, प्रवीण करडे उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.